आजची तारीख आहे 5/8/2023 आणि आपण हा प्लॉट पाहतोय. ताक काढून मध्ये टाकलेला आहे आणि या प्लॉटला वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचे मार्गदर्शन इथून पुढे दिल्यानंतर ह्या प्लॉटमध्ये होणारे बदल 100%.
प्लॉटला एक नंबर आहे राव.
जबरदस्त आहे. किती भरल्यात बरं?
साहेब आपण आतमध्ये बुंदे मापले तर ते बुंद्याची साईज कमीत कमी आणि जास्तीत जास्त आपण मीटर लावलाय, आपल्याला लबाड बोलायला जमत नाही. कशी?
किती भरली?
30 ते 34.
कमीत कमी 30, जास्तीत जास्त साहेब साक्षीदार आहेत त्याला.
34.
आपण त्याचं लमसम 32 पकडाय काय हरकत आहे का? आता त्या बुंद्याचं माप असं असतं, त्याच्याबद्दल एक थोडंसं बोलतो. ज्या केळीचा बुंदा 3 फुटाचा आहे त्याची 25 ते 35 किलोची रास बसती. किती किलो म्हणलं मी तुम्हाला?
25 ते
कमीत कमी 25, जास्तीत जास्त 35 किलोची, असं त्याचं माप असतं. तर त्या मापामध्ये तुमचं कसं बसन आता मी सांगायची गरज नाही, येण झाल्यावर कमळ सांगन. आपल्याला ह्याच प्लॉटची ह्याच ठिकाणी ज्यावेळेस येण होईन, निसोन होईन आणि जायच्या अवस्थेला प्लॉट असेल त्यावेळेस एक व्हिडिओ काढायचा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जसा आहे तसा विश्वास द्यायचा.
धूस वाढली व केळी.
हो.
हा कसली जबरदस्त झाली राव. पाला आणि फिरा का नागाच्या फडीसारखा दिसतोय पाला. किती फुटून दासनी प्लॉटला एक नंबर आहे राव.
जबरदस्त आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहोत हा समोरचा रोड पंधारेला जाणार आहे आणि हा पोल, हे वडाचं झाड आणि ही केळी आपण पाहत आहोत. ही केळी आहे अक्षय सुरेश खलाटे या सरांची. ही प्लॉट आहे बारवनगरमध्ये, कांबळेश्वर सांगवी या रोडला हा प्लॉट आहे. म्हणजे डावीकडं पंधारे गाव आहे, उजवीकडं कांबळेश्वर सांगवीला जाणार रोड आहे आणि पूर्व दिशेचा हा प्लॉट आहे. आजची तारीख आहे 5/8/2023 आणि आपण हा प्लॉट पाहतोय. ताक काढून मध्ये टाकलेला आहे आणि या प्लॉटला वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीचे मार्गदर्शन इथून पुढे दिल्यानंतर ह्या प्लॉटमध्ये होणारे बदल 100% हा प्लॉट एक नंबर येणार आहे. आपण पाहणार आहोत ह्या प्लॉटमध्ये येणाऱ्या दिवसात होणारे बदल. आज आपण या प्लॉटची पूर्वावस्थेत शूटिंग घेत आहोत आणि येणाऱ्या दिवसात आपल्या शेतकरी मित्रांना दावून द्यायचं आहे की वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरल्यामुळे प्लॉटमध्ये होणारे बदल. धन्यवाद.
30 इंचाचा आहे बरोबर बंदा.
तीच आहे.
हा हा.
त्यात काय अडकलं बघू. घ्या बरं दुसरा.
ही घ्याव सर कोकणी सर इकडून ही
उद्या रोप येतात काय?
नाही या की
34 इंचाचा आहे, थोडा कमी आहे 34ला
किती इंच थोडा 34 इंचाला
1 इंच
कमी आहे थोडा. हा 1 इंच नाही, थोडा कमी दिसतंय आपल्याला कॅमेऱ्यात.
नाही, 1 इंच नाही, 33.5, 33.5,
काय ती लबाड बोलायची गरज आहे, जी आहे ती आहे.
33.5 नाही, जी काय असेल ते 33 पॉईंट
10.
3.75. एक मिनिट,
अजून किती इंच?
30 इंचाचा आहे.
30 ते 34 इंचापर्यंत बुंदा आहे आपला. आपण 3 केळीचं बघितलं, एक बारला 30 इंचाचा, एक 34 इंचाचा, साधारण कमी जास्त कमी जास्त 31, 32, 34, बरोबर 30 इंचाच्या पुढे.
आता काय झालंय, ही जी झाडं पुढं मागं होती का नाही, ही जी बारकं बुंद दिसतात ना, ही मागची झाड आहेत त्यातली जी पुढं वाढली का नाही, ह्यात दोन टप्प्यात होती ही केळी, पण ती मागणं वाढली केळी ही तशी.
हा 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 बर बर हा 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 म्हणजे सुरू
आपलं मार्गदर्शन दिल्यानंतर उचलले.
हम्म.
बरोबर.
गोगरे साहेब, जमीन कसं काय झाली दावा?
हो, जमीन बघायला गेलं तर लयच भुसभुशीत झाली अगदी.
हा,
नुसतं खोऱ्याने कशी माती उकारतो हीच पद्धत आहे. हो सेम मनानेच. आणि हात जर घातला तर हो का असा बघा, हो हात काय ट्रॅक्टरचा नांगूर आहे का? हो बघा, कुठपर बी घाला.
महाराज पांढरी मुळे बघ
हो का मुळ्या तर इकडे, हो का झाड कुठं आहे केळीचं आणि मुळ्या कुठं आल्या त्या पांढऱ्या. हो का मुळे, हो
खाली गेली.
पण मुळी, ही मुळी काय आहे? ही काय आहे?
जारवा आहे सगळा मुळ्यांचा.
<laughs> काय आहे ती?
हो का मुळ्याचं आहे त्या माशाच्या जाळ्यासारखंच झालंय.
सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं सर.
नमस्कार. अक्षय सुरेश खलाटे, मुक्काम पोस्ट कांबळेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
आज तारीख काय बरं सर?
आज तारीख
14 14.
14/12/2000 तारीख बरोबर आहे ना?
23.
तर आपण ही पाठीमागे जे बॅनर लावलेला आहे वापरा बायो ऑर्गॅनिक, ही तासगावची कंपनी आहे. तर ह्या कंपनीचं मार्गदर्शन आपले विश्वास कोकणे तुमच्या कांबळेश्वर सांगवी बारामती तालुका जिल्हा पुणे ह्यांनी तुम्हाला दिलेलं आहे, बरोबर आहे?
हो हो.
आणि लोकेशनला तुमचा हा पोल, पाठीमागचा वड आणि तुमचा पूर्ण डांबरी सरांनी इथं तुमचं जे ते हे आहे गोल सिमेंटाचं, त्याच्यावरून तुमची पूर्वावस्था घेतली. आता पण आपण कॅमेरा त्याच्यावर ठेवलाय.
चेंबर.
आपण मुद्दाम ह्या दोन गोष्टी का घेतो की जसं आहे तसं आपल्या शेतकरी मित्रांना दावायचं आणि सांगायचे का, तर मराठी म्हणे एवढं असलं की एवढं बोला मार्केटमध्ये खपत, आपल्याला ते खपवायचं नाही. कारण ही खपवता खपवता खपवणारे बी खपली आणि खपून घेणारे बी खपली. आपल्याला खपवायची नाही आणि खपायचं पण नाही, आपल्याला वर निघायचे आणि वर काढायचे सगळ्यांना. तर मला सांगा, हे मार्गदर्शन तुम्ही आतापर्यंत ह्या प्लॉटला जे काय आपले सॉईल ऍप्लिकेशन म्हणजे जमिनीतनं आपण त्याला पाण्यातनं ड्रिप वाटे सोडणं म्हणतो, असे किती वेळा आपण सोडलं बरं?
हो. हो. रोथर एक वेळेस सोडला आपण, ग्रोथर एक वेळेस, असे हे शेड्यूल आपण 2 वेळा फॉलो केलं.
हा बरं, ओके.
आणि वरून फवारणी 3 मिली प्रति लिटरनी घेतलेली.
किती फवारणी झाली बरं आपल्या?
जवळपास एक 7-8 फवारणी झाल्या असतील.
बरं, 8. हे वापरण्या अगोदर प्लॉटला प्रॉब्लेम काय होता?
झाडं छोटी मोठी होती, एकसारखी साईज नव्हती. त्यात आपण केळीत ताग लावला होता, त्यामुळे तागाच्या सावलीमुळे ते झाडांची उंची कमी जास्त झाली होती. जिथं ताग नव्हता तिथं वाढली होती, जिथं ताग होता तिथली झाडं वाढली नव्हती.
तर तुमचा हा प्लॉट खालीवर झालता आणि प्लॉटनी वय खाल्लं होतं सर, बरोबर आहे का?
हो.
तुम्ही शेजारी राहता, म्हणजे मी मुद्दाम नर्सरी समोर आहे आपण, त्या सोहम नर्सरी ऊस रोप वाटिका म्हणजे समोरचा हा प्लॉट आहे.
त्यांची नर्सरीच आहे.
सर आज साक्षीदार अगदी तुमची शेजारी तुमच्या समोर आहेत.
हो, हो, हो.
तर ह्या प्लॉटला तसा प्रॉब्लेम होता, उचलत नव्हता. आता बारीक जर विचार केला तर बघा बरं का, कोकणे सरांनी ह्या प्लॉटचा एक व्हिडिओ काढलाय. आज जर ह्या प्लॉटचा पूर्वावस्थेचा व्हिडिओ नसता तर ह्या प्लॉटला पहिला काय प्रॉब्लेम होता का म्हणून शंका घेते शेतकरी आपल्यावर, पण तो पुरावा आहे आपल्याकडे म्हणून आपल्याला त्याला मराठी म्हण आहे, बिनबुडाचं कलांडतं आणि बुडाचं कलडत नाही. तसं आपल्याकडे बुडा आहे पुराव्याचं देणे अगोदर तुमचा व्हिडिओ काढलेला आहे.
हो.
तर आज जर प्लॉटकडे बघितलं तर वाटतं का प्रॉब्लेम मध्ये होता?
नाही नाही, होता होता पूर्वी होता.
पण होता, बरोबर आहे का नाही? दुसरी गोष्ट सर, तुमच्याकडे पोहोचायच्या अगोदर तुम्ही काय ह्याला काय प्रयत्न केला नव्हता का? मार्केटमधलं काय भेटन ते माहिती आहे, ते अनुभव आहे, ते वापरलं नाही का?
बरोबर.
वापरलं.
सगळंच वापरलं का नाही?
हो.
तरी प्लॉट उचलत होता का?
बरोबर.
म्हणजे मी मुद्दा म्हणून कंपनीचं नाव करायचं म्हणून बोलत नाही सर, बरोबर आहे का?
आणि ते जुने लोक
कारण तुम्ही पण गुलाबाला वापरले.
बरोबर.
सगळ्यात महत्वाचं बघा एकाच शब्दात.
त्याचा रिझल्ट बघूनच मी माझ्या गुलाबाला वापरलं, मला बी रिझल्ट आलेला आहे.
<laughs>
मला एका दिवशी फुल गावत होता 1000, 5000 कांडी पाठवून, आता 2000 लावा लागले रोजच.
हा हा हा. आणि किती खर्च आलता तुम्हाला?
आता काय 3-1 हजाराचा एक डोस घेतला होता फक्त.
आणि किती दिवस तो तुम्हाला रिझल्ट मिळाला?
लगेच 15-20 दिवसात संपला रिझल्ट.
नाही नाही, पण किती दिवस टिकाव मिळाला? टिकाव किती तरी किती दिवस झाले, महिने झाले तो टिकावला?
अजून टिकाव. किती दिवस झाले? तरी 3 महिने झाला असते.
3 महिने टिकाव झाला.
टिकाऊ झाला, अजून बी चालूच आहे तो.
मी टिकाव हा शब्द वापरलाय. टिकाव शब्द हा त्याला लांबपर्यंत तुम्हाला रिझल्ट मिळाला. मला काय म्हणायचं का, सकाळ जेवलं तरी दुपारा मागत आहे, संध्याकाळी तर द्यावंच लागतं.
भरपूर द्यावं लागतं संध्याकाळी, त्याच्यावर झोप लागत नाही.
बरोबर.
हे हे आणि ते किती दिवस देते?
हा, ते अजून चाललंय.
काय टाकलं असेल त्यात?
आता काय हा वेगळं काय
काहीतरी असेल का नाही? म्हणजे मराठी म्हण आहे, भाजीत मीठ नसेल तर चव गेली, जास्त झाली तर खराट झाली. तसं ह्या जमिनीचं पण आहे. आपण जे काय सगळं देतोय त्या दिलेल्या खतांचं विघटन होणं, जमिनीचा पीएच मेंटेन होणं, सेंद्रिय कर्ब वाढणं आणि टाकलेली खतं उचलून दिली जातात. त्यावेळेस ह्याला वाढ मानायची गरज नाही. तुमचं माझं कोणाचंही नातेवाईक नाही. कुठलाही शेतकरी कितीही इमानदारी, कितीही कष्टाळू, कितीही खर्चिक असला तरी त्याला पाहिजे ती मिळाल्याशिवाय ती त्याची हालचाल सोडत नाही.
चालत नाही.
आणि त्याला पाहिजे ती मिळालं की ती एकदम असं आज जसं आपल्याला वाटतंय, आज तुम्ही सगळी प्रसन्न आहेत. मला काय म्हणायचं, प्लॉट प्रसन्न आहे, आपण सगळी प्रसन्न आहे.
हो.
प्लॉट कोचामला, शेतकरी कोचामला.
तुम्हाला म्हणावं लागतं का कोचमा, पण त्याकडे बघितलं की चेहरा पडतोय माणसाचा प्रत्येकाचा.
नाही. मनाने
दुसरी गोष्ट, हे वापरा बायो ऑर्गॅनिक तुम्ही वापरलं नसतं तर आजच्या कंडिशनला हा तुमचा केळीचा प्लॉट कशा अवस्थेत असता?
कमी कमी जास्त.
उंची पुढं मागं राहिला असती.
पुढं मागं राहिला असता. म्हणजे केळी मला काय म्हणायचंय, आंघोळीच्या पाण्यावर पण येते, पण कमळ केवढं पडतं, गड केवढं येतात. ही उत्पादनाची केळी काहीच नाही केलं तरी येईन, गड पडनच, येणच, येन होईन, निसवण होईन, येईनच, पण आवरेज मिळेल का?
हो.
नाही.
नाही.
बरं त्याला जे खर्च केला तो आपला बाहेर निघन का?
नाही.
मग हे वापरा बायो ऑर्गॅनिक ह्या कंपनीनी टेक्नॉलॉजी अशी बनवलेली आहे, त्याच्यामध्ये 34 प्रकारचे कंटेंट दिलेले आहेत. किती प्रकारचे?
34.
त्या पिकाला वाढ म्हणायची गरज नाही, ते जर त्याला मिळालं ते आपल्याला पाहिजे ते देणार आहे. त्याचं उत्तर सरळ आहे, केळीला आंबा लागन का?
नाही.
द्राक्ष लय संशोधन केलं, काय लागन का? गडच येईन ना केळीचा.
हो.
मग विषय असा आहे, त्या पिकाला पाहिजे ती दिलं आणि त्याला मिळालं की ते आपल्याला पाहिजे ती देणार आहे.
बरोबर.
उत्तर कसं सरळ सरळ आहे, त्याला पाहिजे ते आपण द्यायचं, आपल्याला पाहिजे ती देणार आहे. मराठी म्हणे वंजळभर पेरा पोतभर मिळन. किती पेरा?
गोंधळ.
आता वंजळवर पेरायचं नाही, पोतभर काय शेजारीच कापायचं, कोणाच कापायचं?
पेरलं नाही पेरलं.
मग विषय असा आहे, पहिलं असं पण बोलायची की बी बुडव्या नसावा, म्हणजे तुम्ही जी पेरणार आहे तीच बी खाऊ नका. माणूस म्हणायचे तुम्ही खायला नेलेलं तुम्ही बुडवा, पण पेराय दिलेलं तुम्ही बुडू नका.
बरोबर आहे, बरोबर.
तसं ह्या कंपनीने का अभ्यास कशावर केलाय की आज शेतकरी कुठलाही खर्च करतोय, कष्ट करतोय, वेळ जातोय, पीक पाहिजे तसं उत्पादन देत नाही. शेवट वही बघितल्यानंतर तो खर्च आणि ते उत्पादन बघितल्यानंतर स्वतःच्या जमिनीमध्ये तो गाड्याला जो पगार देतो तो पगार त्याचा निघत नाही. त्यावेळेस त्याला वाटतं मी शेती करू, कोणाची हमाली करू, कुठल्या पेट्रोल पंपावर कामाला जाऊ, काही सोडून देऊ, काही विकून टाकू. प्रत्येक जण अडचणीत आहे. ज्याला सुख मिळालंय त्याच्या बुडाला मी म्हणतो बरं आहे, पण ज्याला सुख नाही मिळालं, ते मार्गदर्शन पाहिजे ते नाही मिळालं, त्याला पाहिजे माहिती दुःख काय आहे ते. शेतीत बरेच जण सक्सेस आहेत आणि बरेच जण हरलेत. हरण्याचं कारण एक आहे, मार्गदर्शक मिळाला नाही, आणि जिंकण्याचं कारण एक आहे, एक तर त्यांच्याकडे अनुभव होता किंवा त्यांना कोणतरी मार्गदर्शक होते. मग ज्यांच्याकडे गुरु आहे, कुणीतरी गुरगुर न करणारा गुरु, चेल्याला वर काढणारा, तो माणूस सुधारतो. मार्केटमध्ये गुरु भरपूर आहेत, गुरगुर करणारे, स्वतःचं पोट भरणारे आणि स्वतः मोठं होणारे. चेल्याचं तिकडे हाडकं दिसायला लागली त्याला काय घेणं, असे बी गुरु मार्केटमध्ये आहेत.
नाही.
तर मला एकच सांगायचंय की हे वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन तुम्ही वापरलेलं आहे. आजची तारीख काय आहे?
14.
14/12.
14/12/2000.
23.
23.
आता वापरून किती दिवस झाले ह्याला? 5/8ला, 5/10ला 2, 5/11ला 3 आणि कालच्या 5/12ला 4 महिने आणि थोडक्यात 9 दिवस झालेले आहे हे मार्गदर्शन घेऊन.
4. 4.
भलं मी म्हणतो 8-10 दिवसांनी तुम्ही लेट सोडला असेल, तो पार्ट वेगळा आहे. ते प्रत्येक शेतकऱ्याचे कामकाज चालू असतं, घेतलं त्या दिवशी कुणीच करू शकत नाही, हे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती. पण गेलेला प्लॉट वाचला.
बरोबर.
हो.
तर तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी पाठीमागं मिळालेला रिझल्ट, अनुभव, आपुलकीचा संदेशाच्या स्वरूपातून तुम्ही काय सांगू शकता?
आम्ही हे वापरा बायो ऑरगॅनिक वापरला, आम्हाला याचा रिझल्ट चांगला वाटला. तर सगळ्यांनी एक वेळ वापरून बघा वापरा बायो ऑरगॅनिक.
मला काय म्हणायचंय, तुम्हाला हे महाग वाटतंय का?
नाही, महाग आता एवढं महाग नाहीये आता ते रिझल्ट हा.
इतर ह्याच्यात मार्केट प्रमाणे कमीच आहे तसं. इतर मी पण वापर, मी उसालाच वापरले.
तुम्ही पण वापरले. आपण कशाला वापरलं सर? म्हणजे योगायोग कसा आलाय सर, ही कॅमेरा काढायचा हा कार्यक्रम चाललेला असताना तुम्ही पलीकडून आलाय, डॉक्टर साहेब आपले आलेत, आपुलकीच्या नात्याने थांबलेत माझ्या शेतकऱ्यांसाठी.
हो.
मी कुठेतरी दिसलो तर इतर शेतकरी मला विचारतील, मी चांगलं आहे म्हणून तरी सांगेन बाबा मी बघितलाय प्लॉट. डॉक्टर साहेबांची बी एक आपुलकी म्हणून थांबलेत ना, आज तुम्ही वापरले, तुम्ही पण थांबले.
मी पण वापरले.
मग आता हे ह्याच्यात जर असं झालं असतं तुम्हाला रिझल्ट भेटला नसता, ह्यांनी कुठतरी ऐकलं असतं, ह्यांना रिझल्ट नसता भेटला, तुम्ही काय म्हणले असते आता एका मिनिटात, हे काय चाललंय, काय लुटता, बास करा, शब्द आले असते का नाही सहजासहजी?
नाही, मी थांबलोच नसतो. त्यांच्या नको नादी लागा.
अहो, ती वापरून
तुम्हाला कोणी सांगितलं नसतं असं बोला, पण अंतर्मन प्रत्येकाचं एक तर विश्वास तरी देतं किंवा विश्वासघाती हे तरी ठरवतं. हे अंतर्मन आहे प्रत्येकाचं, त्याला कोणी थांबू शकत नाही. तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन आजच्या डेटला समाधानी आहेत तर तुमचं वापरा बायो ऑरगॅनिक ह्या कंपनीकडून, आमच्या डॉक्टर साहेबांकडून, आमच्या शेतकऱ्यांकडून, आमच्या विश्वास कोकणे सरांकडून, रामेश्वर, आमच्या सोहम नर्सरी रोपवाटिका साहेबांकडून तुमचं मनापासून खूप खूप साहेब धन्यवाद.
हो.